नमस्कार मित्रांनो, जर तुमच्याही मुलांचं हे वयोगट 3 ते 5 वर्षामध्ये असेल आणि आपल्या मुलाचं आपण हँडरायटिंग कसं सुधरवायचं किंवा कसं त्याला लिहायला शिकवायचं असं जर तुम्हाला काही प्रश्न पडला असेल तर मी तुमच्यासाठी आज एक खूपच छान प्रोडक्ट घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आपण आधी हे वर्कआउट कसं होतं किंवा याला कसं वापरायचं हे समजून घेऊयात आणि त्यानंतर मी तुम्हाला याचं नाव काय हे सांगेन. तर मित्रांनो, हा जो पेन दिसतोय याला मॅजिक पेन म्हणतात. आता हा मॅजिक पेन का, तर ह्याच्यात खरंच एक जादू आहे. तर इथे तुम्ही बघता माझ्याकडे एक नोटबुक आहे ज्याच्यावर कॅपिटल अल्फाबेट आणि स्मॉल अल्फाबेट लिहिलेले आहेत. तर मित्रांनो, हा जो पेन आहे याने आपण ह्याच्यावर ज्यावेळेस ए काढतो, हे बघा, हे असं मुलांना गिरवायला द्यायचं आणि ही जी शाई आहे ही एक ते 2 मिनिटाच्या कालावधीनंतर ऑटोमॅटिकली इथून निघून जाते आणि पुन्हा आपल्याला असंच म्हणजे हा जो ग्रे कलरचा ए आहे तशाच पद्धतीने ए पुन्हा दिसणार आहे. मग आपली मुलं ह्याच्यावर वारंवार प्रॅक्टिस करू शकतात. जसं की मी बघा आता इथे ए काढला, आता ह्याच्यात कॅपिटल ए पण आहे आणि स्मॉल ए पण आहे आणि इथे जर तुम्ही बघितलात तर हा ए काढताना आपण कसा काढायचा ह्याचे पण स्टेप्स दिलेले आहेत की जर स्मॉल ए काढायचा असेल तर तुम्ही आधी हा सर्कल काढा आणि नंतर एक उभी रेष द्या. तर अशा पद्धतीने या बुकमध्ये गाईड केलेलं आहे. आणि मित्रांनो, पूर्ण जे अल्फाबेट आहेत आपले कॅपिटल लेटर्स आणि स्मॉल लेटर हे यामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने कव्हर केलेले आहेत. तर हे नोटबुक फक्त 150 रुपयाला भेटतात मित्रांनो, या पेनसहित. हा पेन भेटतो, ह्याच्या 10 रिफिल भेटतात आणि 4 बुक भेटतात. तर ते 4 बुक कुठले, आता बघा जसं मी इथे ए लिहिलेलं आहे, मी 4 नोटबुक दाखवतो, पण इथे हे लक्षात ठेवा की मी इथे ए काढला होता, हा थोड्या वेळात ग्रे होऊन जाईल. पहिल्यांदा मी 4 बुक्सची तुम्हाला माहिती देतो आणि मग आपण याच्याकडे परत बघायला येऊ. तर इथे पण ए काढला होता, हा तुम्हाला फेंट झालेला दिसत असेल. तर बघा, हे एक अल्फाबेटचं बुक आहे, अतिशय सुंदर बुक आहे. त्यानंतर एक नंबर्ससाठी पण बुक दिलेले आहे ज्याच्यामध्ये 0 1 2 3 4 5 6 अप टू 10 जे बेसिक नंबर असतात ते कसे लिहायचे, तर मुलं ह्याच्यावर अतिशय छान पद्धतीने प्रॅक्टिस करू शकतात. मुलांना हे गिरवायला लावायचं आपण, जेणेकरून ते त्यांची प्रॅक्टिस चांगली होते आणि ही शाई ऑटोमॅटिक निघून जाते मित्रांनो. सो तुम्ही याला किती वेळा रियूज करू शकता. या व्यतिरिक्त इथे स्पेलिंग पण आहेत 1 2 6 असे फारच छान बुक आहे. मला हे प्रोडक्ट अतिशय आवडलं आणि मी डेफिनेटली रिकमेंड करेन की तुम्ही पण घ्या. तर हे झालं एक अल्फाबेटचं बुक पाहिलं आहे, दुसरं आपण नंबर्सचं बुक बघितलं. तिसरं जे बुक आहे ते मॅथमॅटिक्सचं आहे. मॅथ्समध्ये सिम्पल मॅथ्स त्यांनी कव्हर केलेलं आहे, जसं की यामध्ये 2 ऑपरेशन कव्हर होतात, ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन, म्हणजे बेरीज आणि वजाबाकी यामध्ये कव्हर होते. आणि मुलांना हे गिरवताना अतिशय आनंद वाटेल. फारच छान बुक आहे मित्रांनो. आणि चौथं जे आहे, चौथं बुक आहे ते आहे ह्याचं ड्रॉविंगचं. म्हणजे इथे तुम्ही चित्र वगैरे काढू शकता. बघा, ह्याच्यात वेगवेगळे शेप्स दिलेले आहेत, तर मुलं हे चित्र अतिशय आनंदाने रंगवतात. सो मी डेफिनेटली रिकमेंड करेन की हे बुक तुम्ही घ्या. आता मी याचं नाव काय हे सांगतो, तर हे आहे सँक मॅजिक प्रॅक्टिकल कॉपी बुक, ठीक आहे, किंवा सँक Magic Practical Copy Book for Alphabet. हे जर तुम्ही ॲमेझॉनवर सर्च केलं किंवा गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला इझिली भेटेल आणि हे फक्त 150 रुपयाचं आहे. मित्रांनो, याची किंमत फार स्वस्त आहे आणि मी तुम्हाला सांगेन की हे 100% आपल्या मुलांसाठी तुम्ही घ्यावं, कारण यामुळे तुमच्या मुलांचा जो रायटिंगचा विकास आहे हा अतिशय वेगवान पद्धतीने होईल आणि त्यांना अल्फाबेटची ओळख पण होते. शिवाय तुमच्या या एका पेनमधली रिफिल संपली तर त्याबरोबर आपल्याला 10 रिफिल पण येतात या प्रॉडक्टमध्येच इन्क्लुडिंग. ह्या 10 रिफिल तुम्ही रियूजसाठी वापरू शकता. इन केस तुमच्या मुलांचं 10 रिफिल पण वापरून संपल्या, त्यानंतर तुम्ही फक्त मॅजिक पेन ॲमेझॉनवरून ऑर्डर करू शकता. असे पेन ॲमेझॉनवर अवेलेबल आहेत. आता मी जसं तुम्हाला सांगितलं अल्फाबेट लिहिल्यानंतर जातं, जर तुम्ही आता इथे बघत असाल तर बघा, ही पुन्हा जी निळी शाई होती ती ग्रे कलरमध्ये झाली, म्हणजे ही शाई उडून गेली इथून. हे या पेनचं मॅजिक आहे. मग आपली मुलं काय करू शकतात, पुन्हा याला गिरवू शकतात आणि ही हार्डली 1 ते 2 मिनिटामध्ये शाई निघून जाते. सो मित्रांनो, खूपच छान प्रोडक्ट आहे, नक्की घ्या. आणि तुम्हालाही असंच काही जर महत्त्वाचं प्रॉडक्ट माहीत असेल ज्याने मुलांचा विकास होत असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.